आपण पाहत आहात Satyadarshan News.
आरबीआयचे संकेत, फिर एक बार मोदी सरकार. देशात लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याचे मतदान आज सुरू झाले आहे. सातव्या टप्प्याचे मतदान एक जून रोजी होणार आहे. त्यानंतर चार जून रोजी देशाचे पंतप्रधान कोण होणार याचा फैसला येणार आहे. परंतु भारतीय रिझर्व्ह बँकेने आरबीआय घेतलेल्या निर्णयामुळे फिर एक बार मोदी सरकार येणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. आरबीआयच्या या निर्णयानंतर शेअर बाजारात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आरबीआयने सरकारला विक्रमी लाभांश डिव्हिडंड देण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात आरबीआय सरकारला दोन पॉईंट अकरा लाख कोटी रुपये देणार आहे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये सत्याऐंशी हजार चारशे सोळा कोटी रुपयाचे डिव्हिडंड आरबीआयने दिला होता. आरबीआयच्या या निर्णयास निवडणुकांसंदर्भात जोडले जात आहे. मोदी पुन्हा सत्तेत येणार असल्याचे हे संकेत मानले जात आहेत. देशात पुन्हा एकदा भाजपचे सरकार येणार असल्याचीही चिन्हे आहेत. सरकारला जास्त रक्कम देण्याचा निर्णय म्हणजे विद्यमान सरकारवरील विश्वास दाखवला जात आहे. शेअर बाजाराला मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा स्थिर सरकार बनणार असल्याचा अंदाज आहे.